नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण पाहतोय की टेस्टट्यूबबेबीची ट्रीटमेंट ही इन्शुरन्स कंपनीमध्ये मेडिक्लेममध्ये येते का नाही येत. बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती आहे की मेडिक्लेम किंवा इन्शुरन्स ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला कुठल्या आजारांची उपचार होईल किंवा सर्जरी होईल किंवा ऑपरेशन होईल हे त्याच्यामध्ये इन्क्लुजन किंवा एक्सक्लुजन त्या पुस्तकेमध्ये दिलेलं असतं. ह्याच्या व्यतिरिक्त जे आजार ज्याला इमिजिएट ट्रीटमेंट लागणार आहे, जसं की समजा हार्ट अटॅक आला आणि अँजिओप्लास्टी लागली, तर बऱ्याच वेळेला ह्याचं मेडिक्लेममध्ये इन्शुरन्स असतं. तो इन्शुरन्स कंपनी ज्या आहेत त्या आजारी पेशंटला वेळोवेळी ताबडतोब उपचार मिळेल ह्यासाठी अगदी तत्पर असतात. परंतु टेस्टट्यूबबेबी ज्या वेळेला आपण बघतो ह्यामध्ये थोडंसं टेस्टट्यूब बेबीमध्ये विशेषता अशी आहे की हा आजार नाही, बाळ होत नाहीये पण हा आजार नाही आणि पेशंटला इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट करायला लागत नाही, ही ठरवून केलेली बाळ प्राप्त होण्यासाठीची ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये आम्ही जे बघतो दाम्पत्य ते आजारी नसतात आणि त्यामुळे अशा टेस्टट्यूबबेबी उपचारासाठी बऱ्याच इन्शुरन्स कंपनीज हे क्लेम देत नाहीत. भारतामध्ये नाही तर बऱ्याच वेळेला अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये सुद्धा अशा काही कंपनीज जे आहेत जे पार्टली त्याचं Reimbursement पेशंटला देऊ शकतात. जसं की जर मेडिसिन्स किंवा इंजेक्शन्सच्या खर्चाचं व्यवस्थित बिल्ड अमाऊंट असेल तर त्याचं बऱ्याच वेळेला Reimbursement दिलं जातं. किंवा लॅप्रोस्कोपी, हिस्ट्रोस्कोपी नेमकं कुठे अडचण आहे बघण्यासाठी ज्या वेळेला आपण करतो, जेव्हा तुम्ही टेस्टट्यूबबेबी सुरू केलेलं नाहीये त्याचं सुद्धा Reimbursement मिळू शकतं. एकदा तुमचं टेस्टट्यूबबेबी सुरू झालं की टेस्टट्यूबबेबी निगडीत जे शस्त्रक्रिया आहेत, जसं की ovum pickup, embryo transfer, ovum pickup चालू असतानाचे टेस्टट्यूब बेबीचे इंजेक्शन्सची ट्रीटमेंट वगैरे, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या मात्र फारच थोड्या कंपनीज रिएम्बर्स करतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक 60% जो ऐवज आहे तो टेस्टट्यूब बेबीची ऍक्च्युअल ट्रीटमेंट हा असतो, ज्याला अजूनही भारतामध्ये फुल Reimbursement इन्शुरन्स कंपनीज नाही करत. त्यामुळे तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही तुमच्या इन्शुरन्स एजंटला तुम्ही जिथनं इन्शुरन्स घेतलेला आहे त्या पुस्तिकेमध्ये बघून टेस्टट्यूबबेबी रिएम्बर्स होऊ शकेल का नाही किंवा क्लेम होऊ शकेल का नाही हे थोडक्यात जाणून घेऊ शकता. धन्यवाद.